नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही मुंबई साईडला जाता जाता भाव बोललो राणीच्या बागेत जाऊया. लहानपणी आम्ही गेलेलो, बरेच वर्ष झाली त्याका आता. तर म्हटलं आता जाऊन येऊया, ब- काय काय हा आता बघूया. तर आम्ही तिकीट काढला आणि आत गेलो. त्याका पण कळाला आम्ही यूट्यूबवर आहोत, त्यांनी लाईक केल्यान. गेटने आत गेलो. म्हटला माका काय माहिती नाही, बरेच वर्ष झाली. त्याका माहिती होता भावाक खंय खंय काय काय हा आणि लिवलेला हा. मी जेमतेम वीस वीस पंचवीस वर्षांनी गेलोय. सिंह बिंह लिवलेले होते पण सिंह काय नव्हते. हय म्हटला बघूया काय हा. बघला तर अस्वल होता पण लांब होता. तसो वाघ पण होतो पण दिसण्यासारखं नव्हतो म्हणून आम्ही काय व्हिडिओ काय केला नाही त्याची. मस्तपैकी त्याचा घर केलेला. ता बघून आता आम्ही अजून पुढे पुढे जायत गोल असे फिरत येणार. थंय कॅफे होतो, जा काय व्हाया तर आपण खायचा. बनवल्याने पण मस्त आहे एकदम, दिसता पण भारी. हे पानगेंडे बघूक जरा बरा वाटला जवळसून. हे आमचे भावबंद. असा वाटत होता की कोकणातच जाऊ काहीतरी. असे पक्षी हे कोकणातच, पण हे कावळे पण होते आणि आपण पाके म्हणताव ते पण आहेत. त्याच्यानंतर आमका जायचो होता पेंग्विन बघू.
आतमध्ये शिरलाव. माका पहिला वाटला की हे खोटे होत काय, हलत नव्हते की डुलत नव्हते. हे बघा, पुतळ्यासारखे होते. हे काहीतरी पुतळे असतले. पण एकान मधीच मान हलवल्यान हा, तेव्हा खात्री पटली की हे नाही, हे जिवंत झोपले होत. असेच पुढे पुढे घेत जायत गेला. थंय खाण्याचे पण शॉप होते. थंय म्हटलं झलक मारून येऊया. जरा आतमध्ये फिराक पण बरा वाटला. थंयसून गेला, पाऊस पडत होतो. बघू बरो वाटलो जरा पाऊस तो. झाडा पण मस्त. त्याच्यानंतर थंयसून गेला पोपट बघू. मोर काय नव्हतो. पोपट मस्त होते, मोठमोठे पण होते. हे बघा, बघूक पण मस्त वाटता सजवलेला. केळी बी गावच्या सारखे लावल्यानी आहेत थंय पोपटांका बसाक. हे बघा, रंगीबिरंगी आहेत पोपट, बघूक भारी वाटता. हे जमिनीवरचे कासव, पाण्यातले कासव, जमिनीवरचे कासव वेगवेगळे. आणि कासव काय बघितला पण त्याच्यात पण प्रकार असतात, हे तुमका मी दाखवलं. आता चाललाव आम्ही मगर बघू. तर मगर पाण्यात ना कशी दिसता ही दाखवता. बनवले पण मस्त, पहिला असा नव्हता, आता मस्त बनवलेली. जरा परत येईन असा वाटता.
हे बघा, मगरी हत पण ते झोपलेले हत. हे पण पुतळ्यासारखे दिसतात, पण खरे आहेत ते. बघूक पण भारी वाटतंय. थंयसून आम्ही वरसून कसे दिसतात ते बघितलं. जे खाली बघितला होती ते हे बघा, ही एक पाण्यातच हा आणि ही हे दोन दिसतात हे बघा. मगरी बघून आता चाललो आम्ही पुढच्या प्रवासात. पुढे काय बघू जाता पण आमका माहीत नव्हता, म्हटलं काय दिसत तर बघीत जाऊया. बरेच वर्षांनी इलय मी राणीच्या बागेत, बघून बरा वाटला. पण आता सगळा बघून संपलेला असल्यामुळे आम्ही चाललो आता बाहेर, आमची कामं पण ती करू. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.